नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवीन नवीन आणि हेल्दी रेसिपी बघायला मिळेल. आणि वरती बेल आयकॉन आहे ती पण वाजवायला विसरू नका, म्हणजे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि हो, कमेंट केली नसेल तर कमेंटसुद्धा नक्की करा. आणि आता इथे आपल्याला सगळ्यात आधी इथे पनीर लागणार आहे. तर इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. तर याला आपल्याला मीठ आणि मिरची म्हणजे लाल तिखट लावून ठेवायचं आहे आणि हे आपल्याला 10 मिनटं तसंच झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर यामुळे पनीर छान असं टेस्टी लागतं आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे सगळं मीठ आणि तिखट आपल्याला पनीरला चांगलं लावून घ्यायचं आहे, चांगलं टॅप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण भाज्या वगैरे कट करून ठेवू शकतो. तर आता इकडे मी भाज्यासुद्धा कट करून ठेवलेल्या आहे. तर मी त्या दाखवल्या नाही कट करताना, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग तुम्ही बघत नाही, तर त्यामुळे भाज्या कट करताना दाखवल्या नाही. भाज्या तोपर्यंत मी कट करून ठेवल्या. इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जवळपास 2 चमचे तेल टाकलेले आहे. तर जे आपण मसाला लावून ठेवलं होतं ना पनीर, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला इथे तेल घ्यायचं नाही, जेवढं तेल आपलं पनीर परतल्यानंतर उरेल ना त्याच तेलामध्ये आपल्याला पनीर चिल्ली बनवून घ्यायची आहे. तर आता इथे बघा पनीर छान परतवून घेतलेलं आहे. तर खूप ब्राऊन पण जास्त करायचं नाही, तर असं भाजल्या गेलं पाहिजे. जास्त जर तुम्ही भाजलं ना तर ते कडक होतं आणि वातड लागतं. तर इथे मी लसूण, आलं आणि हिरवी मिरची, हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत 2, आणि भरपूर आलं घ्यायचं आणि लसूणसुद्धा भरपूर घ्यायचं आहे. तर पनीर चिल्ली म्हटलं की आलं लसूण भरपूर लागतो. आता त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा असा चौकोनी आकारात कापून घेतलेला आहे. काही हिरवी शिमला मिरची घेतली आहे, लाल शिमला मिरची घेतली आहे आणि पिवळी. तर ह्या शिमला मिरच्या मला खूप स्वस्त मिळाल्या होत्या आणि त्यापासून मी तुम्हाला भरपूर अशा रेसिपीसुद्धा दाखवलेल्या आहे. तर लोणचं त्याचं कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. कुरकुरीत शिमला मिरची बनवलेली आहे फक्त 1 चमचा तेलामध्ये. तर अशा भरपूर रेसिपी बनवलेल्या आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन त्या नक्की बघा आणि व्हिडिओच्या खाली त्याच्या लिंक पण टाकणार आहे, तिथे जाऊन तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. आता इथे मी ह्या मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. कांदा थोडा परतल्यानंतर आणि मिरच्या आपल्याला फास्ट, ही प्रोसेस आपल्याला पूर्ण फास्ट गॅसवरच करून घ्यायची आहे.
आणि ह्या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही, फक्त परतवून घ्यायच्या आहे. तर त्यातला फक्त कच्चापणा घालवण्यासाठी आपल्याला तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही 2 ते 3 मिनटं फास्ट गॅसवर परतवू शकता, पण झाकण वगैरे याच्यावर ठेवायचं नाही आपल्याला. तर आता मिरच्या आपल्या परतवून झालेल्या आहेत. तर आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. मसाले म्हणजे सॉसेस टाकून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे मी रेड चिली सॉस टाकलेला आहे, जवळपास 1 चमचा टाकलेला आहे. तर इथे मी जवळ अंदाजानेच टाकलेला आहे, तुम्ही मोजूनसुद्धा टाकू शकता. 1 चमचा टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि सोया सॉस मी जवळपास 1 चमचा टाकलेला आहे. तर सगळे मी 1-1 चमचा टाकलेला आहे, पण एक अंदाजाने टाकलेला आहे. आणि शेजवान चटणीसुद्धा 1 चमचा टाकलेली आहे. तर सगळ्यांचं प्रमाण मी 1-1 चमचाच घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे सॉसेस आणि मसाले कमी जास्त करू शकता. तर शेजवान चटणी तुम्हाला जास्त आवडत तिखट करायची असेल तर तुम्ही जास्त वापर करू शकता, कारण आपण इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. तर हे सॉस टाकल्यानंतर आपल्याला इथे पनीर टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, थोडंसं कोमट पाणी टाकून त्याची स्लरी बनवून घेतलेली आहे आणि ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही पाणी यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. जर तुम्हाला सुकी करायची असेल म्हणजे कोरडी करायची असेल ना तर एवढ्या पाण्यामध्ये बरोबर होते, पण तुम्हाला जर त्याला थोडीशी ग्रेव्ही बनवायची असेल ना तर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. मी यामध्ये जवळपास 1 ग्लास पाणी टाकलं होतं त्यानंतर, आणि अशा प्रकारे त्यामध्ये शिजवून घेतली आणि अशा प्रकारे आपली पनीर चिल्ली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे आणि खायला तर खूप भन्नाट लागत होती. यामध्ये लसणाचा जर वापर केला ना, लसूण भरपूर वापरला ना तर पनीर चिल्ली खूप छान होते. तर अशा प्रकारे अशी पनीर चिल्ली तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह भेटू. Bye bye.